हाय. आणि संध्याकाळचे 5 वाजलेले आहे. साडी घालून तयार झालेले आहे. आज आहे केसरी कलर देवीचा, म्हणून केसरी कलरची साडी घातलेली आहे. आणि म्हटलं आता 5:15 झाली की निघायचं. तर बघा, नदी झाल्यासारखं झालेलं आहे बाहेर. मोठा गडगडून असा पाऊस यायला लागलाय. विजा वगैरे होत आहे, भरपूर विजा होत आहे. आज आहे चौथा दिवस आणि आज आहे केसरी कलर, म्हणून म्हटलं मंदिरात जाऊन यायचं देवीला. तर पावसाने बघा सुरू केले, आता कधी थांबणार आहे माहित नाही. गडगड आवाज येतोय आणि वीज होते, म्हणून मग कसं भीती वाटते जायला. बघा, आता वीज आली. वारा पण आहे, खूप जोरात असा वारा आहे. पाणी कसले जोरात पडतंय बघा. अशी आजची पावसाने सुरुवात केलेली आहे. पाऊस आता 2 दिवस पडला नव्हता, आज पडायला लागलाय.